नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा 4 महिन्याचा काळ, याला चातुर्मास असे म्हणतात. चातुर्मास म्हणजे 4 महिने. आषाढाचे 20 दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे 3 पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले 11 दिवस असे मिळून चातुर्मास मानला जातो. मित्रो, आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीत येतो तेव्हा चातुर्मासाची सुरुवात होते. आषाढी शुद्ध एकादशीला पद्मा एकादशी किंवा देवशयनी एकादशी असेही म्हणतात. कार्तिक शुद्ध एकादशीस चातुर्मास संपतो तेव्हा सूर्य तुळा राशीत आल्यावर कार्तिक शुद्ध एकादशी येते. कार्तिक शुद्ध एकादशीस प्रबोधिनी एकादशी असे नाव आहे. कार्तिक शुद्ध द्वादशीला चातुर्मास संपतो. चातुर्मासातल्या देवशयनी एकादशीला देव झोपतात आणि प्रबोधिनीला उठतात अशी सर्वसाधारण मान्यता आहे. मित्रो, ज्या वर्षी श्रावण, भाद्रपद, अश्विन महिन्यात अधिक मास येतो त्या वर्षी चातुर्मास 5 महिन्याचा असतो. चातुर्मासात हिंदूचे विवाह मुहूर्त नसतात. शेतीतील पेरण्या तर ज्येष्ठात होतात. आषाढ येतो तेव्हा देव शयनात जातात. अश्विनात पिकांची तोडणी होते. कार्तिकात मळणी होऊन देवोत्थानाची वेळ येते अशी कृषी परंपरा आहे. मित्रो, या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या काळात हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारापैकी यज्ञोपवीत संस्कार म्हणजे मुंज, विवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, गोदान इत्यादी शुभकर्मे केली जात नाही. भागवत पुराणानुसार विष्णूंच्या निद्रेस हरिशयन म्हटले जाते. संस्कृत भाषेत हरी हा शब्द सूर्य, चंद्र, वायू, विष्णू अशा अनेक अर्थाने वापरला जातो. म्हणून हरिशयन म्हणजे ढगामुळे सूर्यचंद्राचे दिसेनासे होणे असाही अर्थ काढला जातो. मित्रो, ब्रह्मवैवर्त पुराणानुसार देवशयनी एकादशी या काळात व्रते केल्याने सर्व पापे नष्ट होते अशी श्रद्धा आहे. सत्कर्म करणे, सत्कथा ऐकणे, सत्पुरुषांची सेवा, संत दर्शन आणि दानधर्म इत्यादी गोष्टी चातुर्मासात अत्यंत कल्याण करणाऱ्या आहेत असा समज आहे. एकादशीनंतर म्हणजे द्वादशीला विष्णू प्रभोत्सव साजरा केला जातो.
देवांच्या या निद्राकालात असुर प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. असुरांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत अवश्य करावे असे धर्मशास्त्र सांगते. मित्रो, प्रतिवर्षी चातुर्मासात मनुष्याने कोणते तरी व्रत अवश्य करावे, अन्यथा त्याला संवत्सरोद्धव असे पातक लागते. या कालावधीत पावसाळा असल्यामुळे धरणीचे रूप पालटलेले असते. पावसाचा भर असल्यामुळे फारसे स्थलांतर घडत नाही. त्यामुळे चातुर्मास्य व्रत एक स्थानी राहूनच करावे असा प्रघात पडला. मानवाचे मानसिक रूपही पालटलेले असते. देहातील पचनादी संस्थांचे कार्यही निराळ्या ढंगात चाललेले असते. अशा वेळी त्यास अनुसरून कंद, वांगी, चिंचा इत्यादी खाद्यपदार्थ टाळण्यास सांगितले आहे. परमार्थाला पोषक गोष्टींचा विधी व प्रपंचाला मारक गोष्टींचा निषेध हेच चातुर्मासाचे वैशिष्ट्य आहे. चातुर्मासातील श्रावण मास विशेष महत्त्वाचा आहे. भाद्रपद मासातील वद्य पक्षात महालय श्राद्धे करतात. मित्रो, आता या चातुर्मासात कोणती व्रत करता येतात ते पाहूया. तर मित्रो, सर्वसामान्य लोक चातुर्मासात एखादे व्रत करतात. पर्णभोजन म्हणजे पानावर जेवण करणे, एक भोजन म्हणजे एक वेळेस जेवणे, ऐचित म्हणजे न मागता मिळेल तेवढेच जेवणे, एक वाडी म्हणजे एकदा सर्व पदार्थ वाढून घेणे, मिश्र भोजन म्हणजे सर्व पदार्थ एकदम वाढून घेऊन त्याचा काला करून जेवणे इत्यादी भोजनियम करता येतात. कित्येक स्त्रिया चातुर्मासात धरणे पारणे नावाचे व्रत करतात. यात एक दिवस भोजन आणि दुसऱ्या दिवशी उपवास असे सतत 4 मास करायचे असते. कित्येक स्त्रिया चातुर्मासात एक किंवा 2 धान्यावरही राहतात, काही तर एक भुक्तही राहतात. देशपरत्वे चातुर्मासातले असे विविध आचार दृष्टीस पडतात. मित्रो, या 4 महिन्याच्या काळात म्हणजे चातुर्मासात काय वर्ज्य असते तेही आपण जाणून घेऊया. तर मित्रो, प्राण्यांच्या अस्थिचा चुना, चर्मपात्रातले उदक, इडनिंबू, महाळुंग, वैश्वदेव न झालेले आणि विष्णूला अर्पण न केलेले अन्न, मसूर, मांस, पांढरे पावटे, घेवडा, चवळी, लोणची, वांगी, कलिंगड, बहुबीज किंवा निर्बीज, फळ, मुळा, कोहळा, बोरे, आवळे, चिंच, कांदा आणि लसूण हे पदार्थ वर्ज्य असतात.
तर मंचकावर शयन म्हणजे पलंगावर न झोपणे, ऋतुकाला वाचून स्त्रीगमन, परान्न, विवाह किंवा अन्य तत्सम मंगलकार्य. चातुर्मासातील यतीला वपनवर्ज्य सांगितले आहे. त्याने 4 मास निदान 2 मास तरी एकाच ठिकाणी राहावे असे धर्मसिंधूत आणि इतरही काही धर्मग्रंथात सांगितलेले आहे. तर मित्रो, ही होती चातुर्मास म्हणजे काय, चातुर्मासात कोणते नियम असतात, कोणते व्रत करता येतात, काय वर्ज्य असते याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक माहितीवरील व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.